गाड्या चालू करा की.
भावांनो नमस्कार. श्रीकृष्ण हिरो मोटर्स वडाळा. आज दसऱ्याच्या घटस्थापनेच्या निमित्तानं नवरात्री महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी आणि आमच्या हिरो मोटरच्या सर्व ऑफरचा लाभ घेण्यासाठी आज आसपासच्या पंचक्रोशीतून आलेले हे सगळे ग्राहक आहेत. काही बार्शी भागातून आलेत, काही मोहोळ भागातून आलेत, काही सोलापूर भागातून आलेत, काही इथले आसपास धाराशिव तुळजापूर भागातून आलेत. तर आज आपण बघायला गेलं तर हिरोची गाडी सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, सर्वांसाठी जर खरी बघायची तर फक्त हिरो कंपनीची स्प्लेंडर असेल, एच एफ असेल, पॅशन असेल, या गाड्यांची आज एवढी विक्री भन्नाट व्हायला लागली आहे की बस काय विचारू नका. हे उदाहरण समोर आहे. फक्त आजच्या एक आता सकाळच्या एक पाच सहा गाड्या आम्ही अशा सोडल्या, पण ही एकदम चाललेल्या गाड्या सांगायच्या आम्ही स्पष्ट व्हिडिओ बनवतोय. आज जे ग्राहक कुठून आलेत, काय आलेत, त्यांना आमची सर्व्हिस कशी वाटती हे आपण एकदा त्यांच्याकडनं माहिती घेऊया. या पुढे भैया बोला, तुम्ही कुठून आला, काय आला सांगा. तुम्ही कुठून आला भैया?
सावरगाव.
तुम्हाला काय वाटतंय गाड्या हिरो स्प्लेंडर बद्दल वगैरे?
गाडी नागपूर आहे.
नातखोळ आहे.
गाडी तुमची कुठली?
आ, साहेब तुम्ही बोला, कुठून आला हो तुम्ही?
मी कारवरून आलो गाडी.
तुम्ही हिरोच का गाडी घेतली ही पण सांगा.
चांगल्या.
भैया तुम्ही कुठून आला? मोरवंची. त्यांनी हिरोच का घेतली ही पण सांगा.
गाडीची क्वालिटी क्वालिटी आपले एक नंबर आहे, सर्व्हिस एक नंबर आहे.
शेतकऱ्यांसाठी वगैरे गाडी खास आहे आपली.
शेतकऱ्यासाठी गाडी एक नंबर.
हो भैया तुम्ही कुठून आला? सावरगावरून आला. तुम्ही हिरोच का घेतली?
गाडी एक नंबर आहे.
आज जर तरुणांसाठी बघायला गेलं तर हिरो गाडी तुमची शेतकऱ्यांसाठी बघा, तरुणांसाठी बघा, कशी पण बघा, एक नंबर गाडी. सस्पेन्शन चांगला आहे, ऍव्हरेज तुम्हाला भन्नाट मिळणार आहे आणि किंमत एकदम योग्य. आणि सगळ्यात महत्वाचं आपली भारतीय कंपनी आहे, स्वदेशी कंपनी आहे आणि आपल्या काळजातली कंपनी आहे, एकच कंपनी हिरो कंपनी. नाद करते काय यावंच लागतंय. धन्यवाद.